बदलापूर शाळेतील चिमुरड्यांवरील लैंगिक अत्याचारा अत्याचाराचं जे काही प्रकरण आहे त्यातला मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचं सोमवारी एन्काउंटर झालं आणि त्यानंतर विरोधकांनी सरकारवर अनेक प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. अक्षय शिंदेच्या हातात जर का बेड्या होत्या तर त्याने इन्स्पेक्टर जे आहेत त्यांचं रिव्हॉल्वर कसं काय हिसकावून घेतलं आणि त्यानंतर त्याने गोळीबार कसा काय केला, अशा प्रकारचे अनेक प्रश्न जे आहेत ते विरोधकांनी सरकारला केलेले होते, सरकारवर टीका केलेली होती. त्यानंतर अक्षय शिंदेचे जे आई वडील आहेत त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि हे संपूर्ण एन्काउंटर जे आहे ते फेक असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यानंतर आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी जी आहे त्या विषयावरची पार पडली आणि जे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित करत सरकारच्या वकिलांना भंडावून सोडल्याचं पाहायला मिळालं. तुम्ही जे पुरावे दिलेले आहेत ते अतिशय तकलादू आहेत, तसंच तुमची आणि पोलिसांची जी काही कारवाई झालेली आहे त्यामुळे सर्वसामान्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, अशा प्रकारचे प्रश्न न्यायाधीशांकडून सरकारी वकिलाला विचारण्यात आले. त्याचप्रमाणे जर तुम्ही न्याया जे चुकीची माहिती जर का न्यायालयात दिली तर कोणत्याही प्रकारची गय केली जाणार नाही, अशा प्रकारचा इशाराही न्यायालयाकडून देण्यात आलेला आहे. हे जे संपूर्ण प्रकरण, ही जी सुनावणी होत होती त्यावेळेला अक्षय शिंदेचे आई वडील कोर्टामध्ये हजर होते आणि अक्षय शिंदे या आरोपीकडून जे वकील आहेत अमित काटनवरे यांनी त्याची बाजू मांडली, तर सरकारकडून महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांनी सरकारची बाजू मांडलेली आहे. यावेळेला जे अक्षय शिंदे आहे त्यांचा जो वकील आहे अमित काटनवरे यांनी जी याचिका दाखल केली ती संपूर्ण वाचून दाखवली. एन्काउंटरच्या वेळेचा जो काही किस्सा होता आणि त्यासोबतच एन्काउंटर नंतरचे जे काही घटनाक्रम होता तो त्यांनी संपूर्ण न्यायालयामध्ये वाचून दाखवलेला आहे. ज्या वेळेला ही सुनावणी पार पडली आणि दोन्ही बाजू जेव्हा न्यायाधीशांनी ऐकून घेतल्या त्यानंतर न्यायाधीशांनी अनेक प्रश्न उपस्थित करत सरकारी वकिलाला फटकारल्याचं पाहायला मिळालं. जर का तुम्ही चुकीची माहिती कोर्टामध्ये जर का सांगितली तर कोणत्याही प्रकारची गय केली जाणार नाही, न्यायालयाची दिशाभूल झालेली सहन केली जाणार नाही. तुम्ही आता जी माहिती दिलेली आहे आणि त्यानंतर जी काही सुनावणी होईल त्यामध्ये जी काही माहिती द्याल या दोन्ही माहित्यांमध्ये जर का तफावत आढळली तर सहन केली जाणार नाही, अशा प्रकारचा इशारा जो आहे तो न्यायाधीशांकडून सरकारी वकिलांना देण्यात आल्याचं पाहायला मिळालं. तसंच जर तुम्ही जे पुरावे सादर केलेले आहेत ते तकलादू आहेत आणि प्राथमिक जो जी माहिती समोर येते त्यानुसार हे एन्काउंटर नाही हे स्पष्ट होत आहे. आम्हाला सरकार आम्ही जे पोलिसांनी कारवाई केली आहे त्यावर आम्हाला कोणत्याही प्रकारचा संशय घ्यायचा नाहीये, परंतु योग्य ती चौकशी व्हावी असं आमचं म्हणणं आहे, असं न्यायाधीशांनी यावेळेला म्हटलेलं आहे. आणि तसंच जी दिशाभूल जर तुम्ही करत असाल तर ती सहन केली जाणार नाही. त्याचप्रमाणे तळोजा कारागृहामध्ये असतानाचे आरोपीला घेऊन जातानाचे जे फुटेज असतील किंवा मग त्याला शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं त्यावेळेचे जे सीसीटीव्ही फुटेज आहेत ते संपूर्ण फुटेज इथे नमूद केले जावेत, अशा प्रकारची जी माहिती आहे ती सुद्धा न्यायाधीशांनी सरकारी वकिलांना दिलेली आहे आणि तशा प्रकारचं त्यांना सांगितलेलं आहे की हे दोन्ही फुटेज जे आहेत ते आमच्याकडे जमा केले जावेत. त्यानंतर दुसरं असं म्हटलं जात आहे की कोर्टाने हेही म्हटलंय की ज्या वेळेला तुम्ही अक्षय शिंदेला गाडीतून घेऊन जात होतात, आरोपी अक्षय शिंदेला, त्यावेळेला तो आरोपी म्हणून एकटाच होता आणि तुम्ही तीन ते चार पोलीस होतात. अशा वेळेला एकटा आरोपी तुमची जी पिस्तॉल आहे ती कशा प्रकारे हिसकावून घेऊ शकतो आणि तुम्ही हे परिपूर्ण जे आहे तुम्हाला प्रशिक्षण आहे व्यवस्थित बंदूक चालवण्याचं, अशा वेळेला एकटा आरोपी तुमच्यावर भारी कसा काय पडू शकतो. त्यामध्ये एक महत्त्वाचे अधिकारी जे आहेत ते तुमच्यासोबत होते आणि ते अधिकारी आहेत संजय शिंदे. त्यांनी अनेक एन्काउंटर केलेले आहेत, अनेक एन्काउंटर यशस्वी करण्याचा त्यांना तगडा अनुभव आहे. असं असताना त्यांच्याकडून थेट आरोपीच्या डोक्यामध्ये गोळी कशी काय झाडली जाते? नॉर्मली तुम्ही डोक्यामध्ये गोळी झाडता का की पायावर किंवा मग हातावर गोळी झाडली जाते, अशा प्रकारचा प्रश्न जो आहे तो न्यायाधीशांकडून यावेळेला उपस्थित करण्यात आला. आणि त्याचप्रमाणे अक्षय शिंदेच्या बाबतीत जी काही माहिती समोर आलेली, जे ज्या काही घटनाक्रम सांगण्यात आलेला आहे त्यानुसार हा एन्काउंटर नाही असं दिसून येत आहे. परंतु अक्षय शिंदेला गोळी नेमकी कोणत्या अवयवाला लागली, ती कोणत्या अवयवातून बाहेर आली, किती रक्तस्राव झाला, अशा प्रकारची संपूर्ण माहिती अद्याप तरी न्यायालयासमोर आलेली नाहीये. त्यामुळे याचा फॉरेन्सिक रिपोर्ट जो आहे तो आमच्यासमोर सादर केला जावा. आता जे काही पोस्टमार्टम झालेला आहे त्यातून केवळ गोळी लागून अक्षय शिंदेचा मृत्यू झाला अशी माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे फॉरेन्सिक रिपोर्टही आमच्यासमोर सादर केला जावा अशा प्रकारची जी सुना अशा प्रकारच्या सूचना ज्या आहेत ते न्यायाधीशांकडून सरकारी वकिलांना देण्यात आलेल्या आहेत आणि या पुढची जी सुनावणी आहे ती तीन ऑक्टोबरला पार पडणार आहे. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणामध्ये न्यायालय नेमकं काय निर्णय देतं आणि कोणत्या प्रकारचे निर्देश सरकारला देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.